कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
मनुष्याच्या आयुष्यामध्ये चौदा वर्ष बालपण गेलं, छत्तीस वर्ष देश, देव आणि धर्मासाठी लढले. त्यावेळेला रोपवे नव्हते, मग किती वेळेला खाली जाऊन वर यायचे. आणि अशा अनुषंगाने पन्नास वर्ष जगले, पण पन्नास हजार वर्ष त्यांचं नाव उचलं जाऊ शकत नाही. तो माझा राजा शिवछत्रपती महाराज आज राज्याभिषेक सोहळा. त्यावेळेला तिथीप्रमाणे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला याच ठिकाणी याची देई याची डोळा जो झालेला राज्याभिषेक सोहळा तो आम्ही थोडासा त्या प्रमाणात आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यामुळे तुमची प्रचंड गर्दी. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, साहेब दोन दिवस वारा, पाऊस, ऊन काहीच तमा न बाळगता हे सर्व शिवभक्त स्वतःच्या स्वखर्चाने इथं आलेले आहेत. कुठल्या साखर कारखान्याने नाही मदत केली, कुठल्या कंपनीने मदत नाही केली, हे स्वतः खर्चाने आलेले माझे सर्व मावळे आहेत आणि हे शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आणि म्हणून आम्ही सांगतो, माणसाला आम्ही सांगितलंय किती मोठे व्हा, परंतु शिवाजी महाराजांच्या पेक्षा कोणी मोठं होऊ शकत नाही आहे. आणि म्हणून एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस, राजे नसता झाला जन्म तर नसती दिसली दारामध्ये तुळस, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले माझ्या माई भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून एका कवीने सांगितलं, ज्ञानेश्वर महाराजानंतर जिवंत समाधी घेणं नाही, तुकाराम महाराजानंतर कोणाला वैकुंठ गमन नाही आहे, आणि शिवाजी महाराजानंतर छत्रपती होणं नाही आहे. म्हणून छत्रपती. आणि म्हणून आज जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आलेले आहेत, हा सरकारच्या वतीने आम्ही सर्वच मंडे आहोत, परंतु आज उपमुख्यमंत्री स्वतः इथं हजर झालेले आहेत. त्यांना आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही सगळीकडे जाता, सगळीकडे अहोरात्र फिरता, परंतु हा एक दिवस आपल्या आयुष्यातला हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी ठेवायचा, आणि त्यांनी मान्य केलं. आज जी काय चांदीची मूर्ती दिसते ते आमचे श्रीकांत फाउंडेशन यांच्या माध्यमातून साहेबांनी दिलेली ती मूर्ती आहे चांदीची. त्यानंतर जो आपली हे पालखी दिसते ती मुनगंटीवार साहेबांनी त्यावेळेला दिलेली पालखी आहे. असे सडा असे मदत करणारे आज आमचे कलेक्टर असतील, एस पी असतील, शो असतील, सगळे अधिकारी दिवस रात्र काम करतायत. साहेब, अनुचित प्रकार इथं होत नाही आहे, कुठला मावळा कोणाला क्रॉस करत नाही आहे. मोठ्या भक्तिभावाने दोन दिवस इथं कार्यक्रम चालू आहेत. मर्दानी खेळाचे कार्यक्रम आहेत, त्यानंतर पवाड्याचे कार्यक्रम आहेत, व्याख्यानाचे कार्यक्रम आहेत, असे अनेक कार्यक्रम आणि त्याच्याने हा कार्यक्रम संपन्न होतो. जे इथं आले ते भाग्यवंत, जे ना आले त्यांना काय मी बोलू शकत नाही आहे, परंतु आम्ही भाग्यवंत आहेत. मी एकमेव असा भाग्यवंत आमदार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये की राजांची राजधानी आपल्या इथं आहे, राजांची समाधी आपल्या इथं आहे, जिजाऊ मासाहेबांची समाधी इथं आहे, स्वामी समर्थांची शिवतरगळे माझ्या मतदारसंघात येते, राम <clears throat> Tanaji मालुसरेंची समाधी आपल्या मतदारसंघात येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चवदार तळ आपल्या मतदारसंघात येतं. म्हणून साहेब पाच ते सात लाख लोक दरवर्षी या ठिकाणी येतात आणि तुमचं अभिनंदन करतो या सर्व शिवभक्तांच्या वतीने. आणि या रायगडावरती अनेक वर्ष आमच्या धनगर समाज इथे या गडाची राखण करतायत. बिचारे मोलमजुरी करतायत, ताक विकतायत, दूध विकतायत, सरबत विकतायत. त्या दिवशी काही मंडळींनी थोडे अकलेचे तारे तोडले आणि सांगितलं ह्यांना सगळ्यांना खाली घालवायचं. साहेब, शब्द दिलाय मी आपल्या सरकारच्या वतीने की जोपर्यंत आम्ही आहोत, आमचं सरकार आहे, तोपर्यंत तुम्हाला इथनं हलवलं जाणार नाही. उलट तुम्हाला आपल्याला त्यांना चांगली घरं कशी बांधून देता येतील, कारण तुम्ही अनेक लोकांवरती उपकार केलेले आहेत, हे आम्ही सगळ्या डोळ्यांनी पाहिलंय. आणि म्हणून या धनगर समाजाला इथं कायमची आपण व्यवस्थित वास्तू बांधून दिली तर शेवटपर्यंत त्यांच्या पिढ्यानपिढ्या आपल्याला विसरणार नाही आहे. काय करतायत? हातावर कमवत आहेत, पानावरती खातायत. काय त्रास करतायत ते आम्हाला, काय आम्हाला इथं तकलीफ देतायत? वर्षानुवर्ष त्यांच्या पिढ्या इथं आहेत. अरे ते हयात म्हणून हा गड आहे. तुम्ही कधीतरी येणार पाहुण्यासारखे आणि इथं आम्हाला सांगणार ते चालणार नाही आहे. मी पुन्हा एकदा आपल्या संपूर्ण आमची रायगड दिनोत्सव समिती, त्यानंतर.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है। इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा। और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा। फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर। तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें।